मंडळी नमस्कार. मंडळी, आज दिनांक 24/3/2024 रोजी वार रविवार भव्य बैलगाडा शर्यत ओपनचं मैदान पार पडतं. ठिकाण भिव धानोरा, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे आज भव्य बैलगाडा शर्यत ओपनचं मैदान पार पडतं. मंडळी, ह्याच मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका तब्बल 14 फायनलचा एक नंबरचा मानकरी, शंकरपाटामधला बादशाह म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस बब्या, बुलढाण्याची आन बान शान, फौजी ग्रुपची आन बान शान बुलढाणा एक्सप्रेस बब्या आजच्या ओपनच्या मैदानामध्ये पळाला. छत्रपती संभाजीनगर गंगापूर या मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बब्या पळाला. मंडळी, बाब्यासोबत पळाला आदत किंग चिक्या. मंडळी, आजच्या मैदानामध्ये बब्या आणि आदत किंग चिक्या गटाला पळाले. व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती बघूया. कोणत्या गटामध्ये पळाले, गटपास झाले का, सेमीसाठी पात्र झाले का? या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस बाईक गाडी आहे HF deluxe. 2 नंबरचं बक्षीस 31,000, 3 नंबरचं बक्षीस 21,000 आणि तरी नामांकित बक्षिसं आणि आगळे वेगळे बक्षिसं या मैदानामध्ये आहे. गट पासला ह्या मैदानामध्ये सायकल देण्यात येणार आहे. मंडळी, आजच्या भव्य बैलगाडा शर्यत ओपन मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस बब्या, बरेच दिवस झाले आपल्याला बुलढाणा एक्सप्रेस बब्या मैदानामध्ये पाळताना दिसला नाही. आजच्या छत्रपती संभाजीनगर येथे मैदान पार पडतं गंगापूर ह्या मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बब्या गटाला पळाला, त्याच्यासोबत पळाला आदत किंग चिक्या. मंडळी, आदत किंग चिक्या आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या आजच्या बैलगाडा शर्यत ओपन मैदानामध्ये गट क्रमांक 1मध्येच पळाले. तर मंडळी, गट क्रमांक 1मध्ये पळाले. बब्या पब्लिकने पळाला आणि आदत किंग चिक्या हा आतून पळाला. म्हणजे बाब्याची गाडी आज पब्लिकने लागली होती गट क्रमांक 1मध्ये. बाब्याने गट क्रमांक 1मध्ये फारकामध्ये व चांगल्या जबरदस्त वेगाने पळून सेमीसाठी दणक्यामध्ये पात्र झालेला आहे आजच्या बुलढाणा एक्सप्रेस बब्या आजच्या गंगापूर केसरी या मैदानामध्ये. तुम्ही बघू शकता गट क्रमांक 1मध्ये बब्या कसा पळाला. STCवर लाईव्ह चालू आहे. तर मंडळी, नक्कीच आजच्या मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बब्या 100% एक नंबर करेल. मंडळी, नक्कीच गट क्रमांक 1मध्ये गंगापूर या मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्याला पब्लिकने चांगला तुफान वेग लागला. बरेच दिवसानंतर बब्या आज 100% आपल्याला दणक्यामध्ये कॉमबॅक करताना दिसेल. मंडळी, बाब्याला आजच्या गंगापूर मैदानासाठी लाख लाख शुभेच्छा. बाब्याने नक्कीच एक नंबर करायला पाहिजे अशाच आशा करतो आणि अशा नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि एक व्हिडिओला लाईक करा.